नमस्कार, आज आपण उन्हाळ्यामध्ये झाडं वाचवण्यासाठी हा एक प्रयत्न करत आहोत. हे झाड आहे, हे झाड सुकू नये म्हणून आपण काय करणार आहोत, हे बॉटल इथं शेजारी आपण रोवणार आहोत, ह्याला छिद्र पाडणार आहोत. खाली पाडून त्या झाडांना योग्य पाणी गेलं पाहिजे हे व्यवस्था आपण करणार आहोत. हे बॉटल घ्या, मोठ्या 2.25 लिटरची बॉटल आहे, त्याला आपण छिद्र पाडूया. एक 10-15 छिद्र पाडा, म्हणजे एखादी जर बुजलं तरी बाकीचे तरी चालू असतील. मित्रांनो, असं केल्यानंतर हे आपण बॉटल झाडाच्या शेजारी एक खड्डा करून तिथं पुरणार आहोत. हे झाल्यानंतर आपण ह्याला काय करणार आहोत, पाणी टाकूया ह्याच्यात. म्हणजे ह्याचं आपण जे छिद्र पाडलोय पाणी योग्य त्या झाडाच्या मुळाला जाईल आणि झाडाला योग्य असं पाणी मिळेल. आणि आपल्याला 2-3 दिवस तरी पाणी घालायची गरज नाही. उन्हाळ्यामध्ये हे आपल्या शाळेतले झाडं सर्व जगतील. या पद्धतीने आपण सर्व झाडांना करूया. त्यानंतर आपण काय करूया, थोडं शेणखत टाकूया. त्यानंतर आपण थोडे खत टाकूया शेण, त्यामुळे त्याला पौष्टिक पण मिळेल थोडं. या प्रकारे पाणी टाकून आपण ते मस्त झाडाची आपण झाडं आपण उन्हाळ्यामध्ये जगवलीच पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करूया. बाय बाय मित्रांनो.